मेघालयाच्या आकाश चौधरीनं सर्वात जलद अर्धशतक ठोकून इतिहास रचलाय. त्यानं आठ चेंडूंमध्ये सलग आठ षटकारही मारलेत. त्यामुळे आकाशबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता क्रिकेटप्रेमींच्या मनात आहे. आकाशचं नाव जरी चर्चेत आता आलं असलं तरी त्याला एका रात्रीत हे यश मिळालेलं नाहीये. अनेक वर्षांचा संघर्षमय प्रवास, जिद्द आणि खडतर परिश्रम या मागे आहेत. रणजी ट्रॉफीचे सामने सध्या सुरू आहेत. मेघालय आणि अरुणाचल प्रदेश यांच्यातील मॅच सुरतच्या पिठवाला स्टेडियमवरती खेळली गेली. या सामन्यात अष्टपैलू आकाश चौधरीनं इतिहास रचला. चौधरीनं अवघ्या आठ चेंडूतच षटकार मारून विश्वविक्रम आपल्या नावावरती केलाय. मेघालयाच्या स्टार फलंदाज राहुल दलाल एकशे दोन चेंडूत एकशे चव्वेचाळीस धावा काढल्यानंतर पॅव्हेलियनमध्ये परतला आणि akash kumar choudhary मैदानात आला. त्यानं पहिला चेंडू डॉट म्हणून खेळला आणि पुढच्या दोन चेंडूंवर एकेरी धाव घेतली. त्यानंतर गोलंदाजी करण्यासाठी आलेल्या लिमार डाबीच्या एका षटकात त्यानं सहा षटकार मारले. त्यानंतरही तो थांबला नाही आणि पुढच्या दोन चेंडूंवर एक षटकार मारला, ज्यामुळे त्यानं फक्त अकरा चेंडूतच पन्नास धावा पूर्ण केल्यात. आकाशने विस्फोटक खेळी करत मेघालयला सहाशे पार पोहोचवण्यात मदत केली. मेघालयने पहिलाच डाव हा सहाशे अठ्ठावीस धावांवरती घोषित केला. आकाशने यात पन्नास धावांचं योगदान दिलं. आकाशने चौदा चेंडूत नाबाद पन्नास धावा केल्या. त्यानं अर्धशतक करताच तेरा वर्षांआधीचा वर्ल्ड रेकॉर्ड देखील ब्रेक केलाय. आकाश कुमार पूर्वीचा रेकॉर्ड हा इंग्लंडच्या वेन व्हाईटच्या नावावरती होता, ज्यानं दोन हजार बारा मध्ये लिसेस्टर शायरकडून खेळताना एसेक्स विरुद्ध बारा बॉलमध्ये फिफ्टी मारली होती. आकाशच्या या धमाकेदार बॅटिंगनं सर्वांनाच आश्चर्यचकित केलंय. यासोबतच akash kumar choudhary हा प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये लागोपाठ आठ षटकार मारणारा पहिला फलंदाज देखील ठरलाय. तर लागोपाठ सहा षटकार मारणारा तिसरा फलंदाज देखील आकाश ठरलाय. या यादीत सर गॅरी सोबर्स हे अव्वल स्थानी आहेत. गॅरी सोबर्स हे यांनी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये नॉटिंगहॅमशायर संघाकडून खेळताना ग्लेमॉर्ग संघाविरुद्ध खेळताना लागोपाठ सहा चेंडूंवर सहा षटकार मारले होते. तर भारताचे माजी कर्णधार रवी शास्त्री या यादीत दुसऱ्या स्थानी आहेत. रवी शास्त्री यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबईकडून खेळताना लागोपाठ सहा षटकार खेचले होते. रेड बॉल क्रिकेटमधील स्फोटक फलंदाजीची व्याख्या बदलवून टाकणारा akash kumar choudhary नक्की आहे तरी कोण? त्याचं क्रिकेटमधील पदार्पण त्याच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात.
पंचवीस वर्षीय आकाश हा एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येतो. आकाशचे वडील हे वेल्डरचं काम करतात. आकाशनं केंद्रीय विद्यालय शिलाँगमध्ये शिक्षण पूर्ण केलं आणि तो शालेय जीवनापासूनच क्रिकेट खेळत आलाय. आकाशचे कुटुंब हे मूळचे बिहारचे असले तरी आता तो मेघालयाचा रहिवासी आहे. आकाश कुमारनं दोन हजार एकोणीसमध्ये त्याच्या क्रिकेट कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानं मेघालयकडून नागालँड विरुद्ध प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण देखील केलं. त्याच वर्षी तो सिक्कीम विरुद्ध लिस्ट ए सामने आणि गुजरात विरुद्ध टी ट्वेंटी सामनेही खेळला होता. एवढंच नाही तर आकाश मीडियम पेसर बॉलिंग देखील करतो. आकाशच्या कारकिर्दीवरती नजर टाकली तर त्यानं एकूण तीस प्रथम श्रेणी सामने, अठ्ठावीस लिस्ट ए सामने आणि तीस टी ट्वेंटी सामने खेळले आहेत. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये आकाशनं पाचशेहून अधिक धावा केल्या आहेत तर अठ्ठ्याहत्तर विकेट्स घेतल्या आहेत. तर आकाशनं लिस्ट ए सामन्यांमध्ये दोनशे तीन धावा केल्या आहेत आणि सदतीस विकेट्स घेतल्या आहेत. तर टी ट्वेंटीमध्ये त्याच्या नावावरती अठ्ठावीस विकेट्स देखील आहेत. त्यामुळं गंभीरला हवा तसा खेळाडू I P L ऑक्शनमध्ये झळकणार का असा सवाल आता विचारला जातोय. I P एलमध्ये आकाशवर मोठी बोली लागण्याची देखील शक्यता आहे.